नमस्कार, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या Raavi's smart corner या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी मेहंदी कशी भिजवायची किंवा आपले केस जर खूप ड्राय झालेले असतील तर मेहंदी कशी लावायची. अनेकांना केसांना मेहंदी कलर करायला खूप आवडतं, परंतु प्रत्येकजण हा मेहंदीकडेच वळतो. कलरमध्ये कसे केमिकल्स वगैरे भरपूर असतात, त्यामुळे ते जास्त लावत नाही. आणि मेहंदीमध्ये दोन कलर असतात, दोन म्हणजे बरेच कलर असतात, पण मेन कलर ब्लॅक आणि जो ब्राऊन कलर असतो, असा ब्राऊन टाईप, असा लालसर, तर त्याकडे जास्त वळतात आणि तोच कलर आपल्या केसांसाठी बेस्ट असतो. तर आज मी तुम्हाला असे दोन कलर एकत्र करून मेहंदी कशी लावायची किंवा आपले केस जर खूपच ड्राय झालेले असतील किंवा पोषण बिलकुल नसेल केसांना तर त्या केसांमध्ये जान कशी आणायची, मध्ये म्हणजे एकदम पोषण कसं आणायचं, तर हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. मेहंदीमध्ये काय टाकायचं आणि क मेहंदी कशी भिजवायची. तर बघू शकता माझे केस तुम्हाला दिसत असतील एकदम छान तर खूप ड्राय झालेले होते. तर अशा प्रकारे मी केसांना मेहंदी लावून एकदम छान असे केस केले आहेत. तर बघू शकता एकदम सिल्की सिल्की केस झालेले आहे, मस्त शायनी केस झालेले आहेत. पहिल्यापेक्षा केसांचा पोत जो आहे तो खूप सुधारलेला आहे. आणि मी तर मेहंदीने सुद्धा काही ना ॲलर्जी होऊ शकते, पण केसांना जर मेहंदी लावली तर मग केसांना एकदम चकाकी येते. आणि दोन कलर मिक्स करून जर लावले तर दोन्ही कलरचं जो रंग दोन्ही असतो त्याची एकदम चकाकी म्हणजे कलर एकदमच वेगळा दिसतो, एकदम छान वाटतो. तर कोंडा होतो आपल्या केसामध्ये, बरेच जणांच्या केसामध्ये कोंडा असतो, कोंडाची समस्यासुद्धा आपल्या म्हणजे मेहंदी लावल्याने ज्या प्रकारे मी सांगणार आहे त्या प्रकारे जर मेहंदी लावली तर कोंडासुद्धा नाहीसा होणार आहे. तसेच डोकं आपलं जे श हे असतं एकदम म्हणजे आपलं ताण असतो डोक्यावरती, त्या मेहंदी लावल्यामुळे थंड होतं डोकं. आणि तर चला कोणता पॅक लावणार आहे मी, मेहंदीमध्ये काय टाकणार आहे आणि मेहंदी कशी लावणार आहे, कशी भिजवणार आहे, किती वेळ ठेवणार आहे, हे व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहात तुम्ही. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी सात आठ जास्वंदीचे पानं घेतलेले आहेत, एक छोटी वाटी दही आणि मेथीचे दाणे घेतलेले आहे. त्यानंतर एक लोखंडी पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपले सगळे मेथीचे दाणे आणि जे पानं होते ते टाकून घ्यायचे आहे. जास्वंदाचे पानं आहे, तुमच्याकडे फुलं असेल तर फुलंसुद्धा टाकू शकता. तर इथे मी दीड चमचा चहा पावडर घेतलेली आहे, तुम्ही कोणत्याही प्रकारची कोणत्याही कंपनीची चहा पावडर इथे घेऊ शकता. त्यानंतर एक ग्लासभर इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. मेथीचे दाणेसुद्धा यामध्येच टाकलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे बऱ्यापैकी उकळून घ्यायचं आहे, कारण जो अर्क असतो पानांचा तो त्यामध्ये उतरेल आणि मेथीच्या दाण्यांचा सुद्धा. तर त्यानंतर मी हलवून घेतलं आणि अशा प्रकारे आता पाणी आपलं तयार झालेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. हे पाणी आपलं गाळून घ्यायचं आहे. तर जे पानं आहे ते वाटून घातले तरी पण चालतील तुम्ही, किंवा फुलं असतील फुलांसुद्धा यामध्ये टाकले चालतात. तर अशा प्रकारे पाणी तयार झालेलं आहे. त्यानंतर पुन्हा जे पाणी होतं ते पुन्हा या लोखंडी पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि लोखंडामध्येच आपल्याला ही मेहंदी जी आहे भिजवायची आहे, कारण जो लोह असतं त्या त्या मेहंदीमध्ये उतरतं आणि नंतर मग केसांनासुद्धा पोषण देतं आणि कलर जास्त छान वाटतो मग. त्यानंतर थोडंसं कोमट झाल्यावर त्यामध्ये मी छोटी वाटी दही घेतलं होतं ते टाकून घेतलेलं आहे, कारण केस जर ड्राय असतील तर अशा प्रकारची मेहंदी तुम्ही नक्की भिजवा, कारण केसामध्ये कोंडा असतो तो सुद्धा याने निघून जाईल. तर आता पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे, दहीसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी निशा मेहंदी घेतलेली आहे, ब्राऊन आणि ब्लॅक दोन्ही एकत्र करून जर लावली तर कलर खूप छान येतो. नक्की तुम्ही लावून बघा, खूप पोषण भेटतं केसांना, केस एकदम सिल्की होतात आणि केस वाढण्यासुद्धा मदत होईल. तर त्यानंतर चमच्याने किंवा तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करू शकता. इथे मी चम पसरट भांडं आहे माझ्याकडे हे, त्यामुळे मी चमच्यानेच घेतलेलं आहे. सगळं मिक्स करून झालं अशा प्रकारे. तर बघू शकता आता यामध्येच आपल्याला एक तासभर ही मेहंदी भिजवून घ्यायची आहे, जेणेकरून जो लोखंडाचा अर्क आहे तो यामध्ये उतरेल आणि मेहंदीला कलरसुद्धा छान येईल आपल्या केसांना. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं, जे गिठोळ्या वगैरे झालेल्या असतात त्यासुद्धा यामधल्या फोडून घ्यायच्या. या प्रकारे मेहंदी नक्की लावून बघा तुम्ही. या प्रकारची मेहंदी जर केसांना लावली तर केसांना कंडिशनिंग करण्यात मेहंदी खूप उपयोगी आहे आणि तसेच मेथीचे दाणे जे आहेत त्यामुळे आपले केस घनदाट होण्यास मदत होईल. मेहंदीमध्ये दही टाकलं आहे त्यामुळे केसातील कोंडा जो आहे तो निघून जाण्यास मदत होईल, तसेच केसांना घनदाटसुद्धा करेल. चहापत्ती जी आहे ती टाकलेली आहे त्यामुळे केसांना कलरसुद्धा छान येणार आहे. शरीरात असलेली उष्णता यामुळे केस गळतात, त्यामुळे मेहंदी अशा प्रकारे लावा, त्यामुळे उष्णतासुद्धा निघून जाईल, आपल्या केसांना थंडावा मिळून. तर मेहंदी तुमच्या केसांना मस्त छान मरून कलर देणार आहे अशा प्रकारे जर तुम्ही लावली तर. आणि दही आपल्या के केसातील कोंडा कमी करतंच तर आपल्या केसांना पोषणसुद्धा देतं आणि दह्यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुणांच्या कारणामुळे एक नैसर्गिक प्रोडक्ट आपल्या केसांना लावल्यामुळे केसांना खरंच आपण संसर्गापासून वाचू शकतो. दही हे केसांना ओलावा देते तसेच मॉइश्चराईजसुद्धा करते. केस खूप विस्कटलेले असतील आपले, एकदम असे ड्राय झालेले असतील तर तुम्ही नक्की मेहंदीमध्ये दही टाकून भिजवू शकता, त्यामुळे केसांना खरंच खूप छान चकाकी येऊन कलरसुद्धा खूप छान होणार आहे, केस खूप मुलायम होतील. तर इथे मी केसांना मेहंदी लावून घेत आहे. एक एक बट करून मी अशा प्रकारे मेहंदी लावते. तुम्ही तुमच्या पद्धतीने कसे लावत असाल त्या पद्धतीने लावून घ्या, कारण माझे केस अगोदर सिल्की आहेत बऱ्यापैकी, त्यामुळे ते सारखे सटकत होते मेहंदी लावल्यामुळे. तर मी एक एक बट करून केसांना मेहंदी लावून घेणार आहे.
केस खूप ड्राय झाले असतील तर या प्रकारे मेहंदी नक्की लावून बघा तुम्ही, खूप फायदा होतो. माझ्या केसांना खरंच खूप फायदा होतो. तर मेहंदी लावून आता बरेच दिवस झालेले होते, पाच सहा महिने तरी मेहंदीचा कलर हा टिकतोच टिकतो. तुम्ही एकदा नक्की हा प्रयोग करून बघा, केसांना खरंच चकाकी देईन आपल्या. आणि जे मेथीचे दाणे आहेत त्याने सुद्धा आपल्या केसातील बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या नष्ट होतील. एकदा या पद्धतीने ब तुम्ही पॅक लावून बघा मेहंदीचा. आणि दोन्ही कलर मिक्स केल्यामुळे दोन्हीही कलर मेहंदीला लागणार आहे. दोन्ही कलर एकत्र झाल्यावर खूप छान मरून कलर केसांना येणार आहे, म्हणजे चॉकलेटी चॉकलेटी कलर जो असतो तो आपल्या केसांना येणार आहे. त्यामुळे केस वाढसुद्धा होईल आणि कोंडा आहे तो निघून जाईल, तसेच केसांना खूप पोषण मिळणार आहे. तुम्ही यामध्ये आवळा पावडरसुद्धा टाकून मेहंदी भिजवू शकता. मुख्य कारण म्हणजे मेहंदीचं आपण जे भांडं वापरतो तो प्लॅस्टिक किंवा स्टीलचं नसावं, इतर कोणत्याही धातूचं नसावं. शक्यतो जेवढं शक्य होईल तेवढं लोखंडाच्या कढाई किंवा पॅन काही भांडं असेल तुमच्याकडे त्यामध्ये भिजवली तर केसांना खूप पोषण भेटेल, कलरसुद्धा छान येईल. ज्यामध्ये लोह असतं ते लोह त्यामध्ये मेहंदीमध्ये उतरून आपल्या केसांना पोषण भेटत भेटतं. तर बघू शकता अशा प्रकारे मी मेहंदी लावून घेत आहे सगळ्या केसांना. त्यानंतर केसांना मेहंदी लावून झाल्यावर आपल्याला हे केस असेच चाळीस ते पंचेचाळीस मिनटं ठेवायचे आहे. जास्त वेळ केसांना मेहंदी लावून ठेवायची नाही, त्यानंतर खूप नाहीतर मग खूप ड्राय होतात केस. तर सगळ्या केसांना मी राहिलेल्या मेहंदी लावून घेतलेली आहे. तुम्ही हातामध्ये प्लॅस्टिकची पिशवी घालू शकता किंवा असा स्पंज जो असतो मेहंदीबरोबरच येतो बघा, काही काही मेहंद्यांसोबत येत असतो, तो घातला हातामध्ये तरी पण चालतो, त्याने पण सुद्धा छान येते. नसेलच तर प्लॅस्टिकच्या पिशवीने सुद्धा मेहंदी लावू शकता. काहीच नसेल प्लॅस्टिक पिशवीने सुद्धा तुम्हाला लावता येत नसेल तर हाताने सुद्धा लावू शकता, कारण मेहंदी मेहंदी आहे, आपण कपडे वगैरे धुतले किंवा भांडे घासले तर कलर हाताला लागलेला तो निघून जातो. तर अशा प्रकारे मी पूर्ण मेहंदी लावून घेतलेली आहे केसांना. त्यानंतर ना केस जर खूप खाली पडत वगैरे असतील, आपण काही कामात असेल तर मेहंदी लावून अशा प्रकारची प्लॅस्टिकची पिशवी जी आहे ती अशी केसांना बांधून ठेवायची आहे. त्यामुळे केस इकडे तिकडे उडणार नाही, पडणार नाही आणि खालीसुद्धा गळणार नाही. तर बघू शकता फायनली अशा प्रकारे माझ्या केसांचा कलर झालेला आहे. मी चाळीस मिनिटानंतर केस धुवून काढलेले आहेत. खूप सिल्की खूप छान झाले होते, म्हणजे मला विश्वास बसत नव्हता इतके सुंदर केस झाले होते माझे. तर कसे वाटले तुम्हाला ही केसांना लावण्याची ट्रिक ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त केसांना चकाकी आलेली आहे. आज असे आहे तर उद्या केसांना खूप छान कलर येणार आहे, मस्त केस होतील, सिल्की सिल्की झाले आहे. जर खूप ड्राय झाले असेल तर अशा प्रकारे मेहंदी लावून बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.